नमस्कार, मी शमिका राहुल पारगावकर, गट क्रमांक चार. संस्कृत संस्कृती संवर्धन आयोजित संस्कृत श्लोक उच्चारण व स्पष्टीकरण स्पर्धेत श्री शंकराचार्य विरचित श्री पांडुरंग अष्टकातील चौथ्या आणि पाचव्या श्लोकाचा मी आज तुम्हाला अर्थ सांगणार आहे. श्लोक चौथा. स्फुरत्कौस्तुभालङ्कृतं कण्ठदेशे श्रियाजुष्टकेयूरकं श्रीनिवासं शिवं शांतमीड्यं वरं लोकपालं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. श्लोकाचा अर्थ व स्पष्टीकरण. आपल्या गळ्यात कौस्तुभमणी घातल्याने जो अतिशय शोभून दिसत आहे, ज्याच्या बाहूंवर केयूर म्हणजेच बाजूबंद शोभत आहेत, ज्याच्या हृदयात लक्ष्मी माता निवास करीत आहे, जो लोकांचा पालन करत आहे, अशा त्या परमशांत, मंगलमय, सर्वश्रेष्ठ आणि स्तुती करण्यास योग्य अशा आनंदकंद परब्रह्मरूपी पांडुरंगास मी नमन करते. श्लोक पाचवा. शरच्चंद्रबिंबाणनैचारुहासं लसत्कुंडलक्रान्तगण्डस्थलाङ्गं जपारागबिंबाधरैकञ्जनेत्रं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम. श्लोकाचा अर्थ, शरद ऋतूतील चंद्रबिंबाप्रमाणे अतिशय रमणीय मुख असलेल्या, मुखावर सुंदर व स्मित हास्य विलसत असणाऱ्या, कानात कुंडले घातल्याने ज्याचा प्रकाश गालांवर झळकत असलेल्या, ज्याचे ओठ जपा म्हणजे जास्वंदाच्या फुलाप्रमाणे आरक्त वर्णाचे असलेल्या व कमळाप्रमाणे सुंदर नेत्र असलेल्या त्या आनंदकंद परब्रह्मरूपी पांडुरंगास मी नमन करते. तसेच आपण पांडुरंग अष्टक नियमित पाठ केल्याने सगळ्या संकटांचा नाश होतो, सगळे पापे नष्ट होतात, आपल्याला सकारात्मक ऊर्जा मिळते आणि आपले सगळे वाईट विचार नष्ट होतात. धन्यवाद.